जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल. मित्रांनो, आज मला खूप आनंद होत आहे की आपण जे काम करतो आणि त्या कामाची पोचपावती, कोणीही व्यक्ती काम करतो तो पैसा मिळवण्यासाठी काम नाही करत, त्याही पलीकडे माणुसकी असावी लागते आणि तीच माणुसकी आपले सुरक्षा रक्षक बांधव आहेत, जे अनेक क्षेत्रामध्ये कामगार आहेत, त्यांना आपण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, ज्याही तुम्हाला अडीअडचणी असतील, जिथे तुमच्या पाठीशी कोणीच नाही तिथे एक एक तुमचा सखा, एक तुमचा सोबती म्हणून मी सतिष राठोड व माझ्या सहकारी जे आहेत, माझे सहकारी जे आहेत, जे क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेमध्ये काम करतात, ते आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत. कधीही कोणालाही काही अडचणी असतील तर त्यांना आम्ही नक्कीच मदत करू. मध्यंतरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण येथे जे आपले बांधव आहेत, सुरक्षा रक्षक बांधव, यांना कामाविषयी खूप अडचणी आल्या होत्या. त्यांना कारण नसताना त्या आस्थापनेतून काढण्यात येणार होतं आणि त्यांना काढण्यात येणार येणारं कारण काहीच नव्हतं आणि शासनाचा तसं जी आर पण नव्हता. पण अधिकाऱ्यांचा जो मनसुबा होता आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांना काढण्याचं, त्यांचं रोजगार बेरोजगार करण्याचं, तर त्यामुळे आम्ही आक्रक आक्रमकपणाने बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्यामुळे आज माझ्या बांधवांची नोकरी वाचली. आणि त्याही पलीकडे मला एवढा आनंद होतो आहे की आपण कधी पैशासाठी नव्हे तर आपण माणुसकीसाठी, प्रेम, आपुलकीसाठी काम कार्य करत असतो. आणि एक मी मुद्दाम सांगेल की बऱ्याच लोकांचे मी काम केले, बऱ्याच सुरक्षा रक्षकांसाठी सहकार्य केलं, पण जी ही जी माणसं मला भेटलेली आहेत ना, अशी माणसं कधीच भेटणार नाहीत. मी त्यांना बऱ्याच दिवसापासून सांगतोय की साहेब, सत्कार करणं एवढं मला तर योग्य नाही वाटत, पण तुम्ही मला कधीही सांगा, तुमचं जेही काम असतील त्यासाठी मी सदैव पुढे असेल आणि तुमचं तुमच्यासाठी केलेलं काम तेच माझा सत्कार आहे. तुम्हाला आनंद मिळावा, तुमच्या परिवारामध्ये आनंद साजरा केलात ना, तोच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तीच माझ्या कामाची पोच पावती आहे. तर मित्रांनो, मी पुन्हा तेच सांगतोय की जिथे कोणी नाही तिथे आम्ही आहोत. आणि फक्त एवढंच करायचं आहे तुम्हाला, कार तुम्ही ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेत काम करत आहात तिथे एक प्रामाणिकपणे काम क करत राहा आणि प्रामाणिकपणे काम करत असताना जर तुम्हाला काही अडीअडचणी आली तर त्यावेळेस मी तुमच्या पाठीशी आहेच.
आणि जोही आपल्या संघटनेचे क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेमध्ये सामील झाला आहे त्यांना तर मी सांगतो ना, भविष्यात काही अडचण येणार नाही आणि अडचण आली तर हा सतिष राठोड आणि माझी जी संघटना आहे क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटना, ही तुमच्यासाठी जीव द्यायला देखील कमी जास्त करणार नाही. भलेही माझ्या संघटनेमध्ये इतर माझे पदाधिकारी आहेत, रि रिस्ट्रिक्शन आहेत, ते मला नेहमी समजवत असतात की साहेब तुमच्या जीवाचा विचार करत जा. पण मित्रांनो, जर एकापेक्षा जास्त परिवाराचा विषय येत असेल तर मी माझा एका परिवाराचा विषय मी कधीच करत नाही. जर दोन चार पाच दहा परिवारांचे जर रोजगार वाचत असतील तर एका व्यक्तीचा बरं वाईट झालं तरी त्या गोष्टीचा मला पश्चाताप बिलकुल नाही आहे. मी पुनश्च माझे सहकारी आहेत, त्यांनी आज मला हा जो मान दिला आणि त्यात मुळात म्हणजे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो फोटो दिला, जी प्रतिमा दिली, खूप छान आहे आणि खूप आवडली. पुन्हा मी माझ्या सहकाऱ्यांचा एक प्रेमापोटी आणि माणुसकीपोटी खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.